नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातल्या भगवान विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. आतापर्यंत 7 श्लोकात 63 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. आता या भागात 8व्या श्लोकात आलेल्या नामांचा अर्थ जाणून घेऊया. ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतेः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः. 64वं नाव ईशानः. ईश या मूळ धातूपासून हा शब्द बनला आहे, जो संपूर्ण विश्वाचं नियमन करतो. याच्या सत्तेने सर्वांना अस्तित्व आहे. जो सर्वांचा नियंता शास्ता तो ईशान. 65वं नाव प्राणदः. प्राण देणारा म्हणून प्राणद. प्राण म्हणजे जीवन. सर्व सजीवांमध्ये संजीवन उत्पन्न करणारा, चेतना निर्माण करणारा तो प्राणद. 66वं नाव प्राणः. प्राण म्हणजे जीवन, जे सर्व क्रियांचं कारण आहे, सर्व क्रियांचे अधिष्ठान आहे. म्हणून प्राणद, प्राण ही भगवान विष्णूंची नावं आहेत. 67वं नाव ज्येष्ठः. ज्येष्ठ म्हणजे वयानं सर्वात मोठा, सर्वात वडील. तोच एक ज्येष्ठ असून बाकी सर्व कनिष्ठ आहेत. 68वं नाव श्रेष्ठः. ज्येष्ठ म्हणजे वयानं वरिष्ठ, तर श्रेष्ठ म्हणजे गुणांनी वरिष्ठ. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ही दोन्ही नामं जोडीनं आली आहेत. एकाचा अर्थ वयोवृद्ध तर दुसऱ्याचा ज्ञानवृद्ध.
69वं नाव प्रजापती. प्रजेचं, लोकांचं पालन पोषण करणारा प्रजावत्सल राजा म्हणून श्रीराम हा आदर्श मानला जातो. 70वं नाव हिरण्यगर्भ. हिरण्यगर्भ म्हणजे सृष्टीच्या आरंभी उत्पन्न झालेला निर्माता ब्रह्मदेव. हिरण्यगर्भ हे सूर्याचंही नाव आहे. हिरण्य म्हणजे सुवर्ण. 5व्या श्लोकात आलेलं आदित्य हे नावही सूर्याचं आहे. अत्यंत तेजस्वितेचे लक्षण असणारे सुवर्णमय असं हे परमात्म्याचे स्वरूप म्हणून भगवान विष्णूंचे हिरण्यगर्भ हे नाव. 71वं नाव भूगर्भ. ज्याच्या गर्भात किंवा उदरात पृथ्वी समावलेली आहे किंवा पृथ्वीच्या अंतरंगात ज्याचे अस्तित्व सामावलेले आहे. 72वं नाव माधव. मा म्हणजे लक्ष्मी, तिचा जो धव म्हणजे पती, तो माधव म्हणजे विष्णू. हा परमात्मा माधुर्याचा निधी आहे, म्हणून त्याच्या ज्ञानाची आस भक्तांना लागलेली असते. 73वं म्हणजे या श्लोकातलं शेवटचं नाव मधुसूदनः. मधु नावाच्या दैत्याला ठार करणारा म्हणून तो मधुसूदन. या 8व्या श्लोकातील ईशान, प्राणद, प्राण, ज्येष्ठ, श्रेष्ठ, प्रजापती, हिरण्यगर्भ, भूगर्भ, माधव आणि मधुसूदन या 10 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? काही शंका असल्यास कमेंटमध्ये विचारा. तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा आनंद आपण घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.